9 डिसेंबरला संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं. त्यानंतर त्यांची क्रूरपणे हत्या झाली होती. हत्या झालेल्या दिवसापासून आरोपी 26 दिवस हे पोलिसांना गुंगारा देत होते. अखेर त्यांना पकडण्यात काल पोलिसांना यश आलंय. तर संतोष देशमुख यांचं लोकेशन सांगणारा सिद्धार्थ सोनवणे याला कल्याण मुंबईतून अटक करण्यात आली आहे. त्या तिघांना 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या तीनही आरोपींना आज कोर्टात हजर करण्यात आलं. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी न्यायालयात माहिती देताना सरपंच संतोष देशमुख यांचा आरोपींनी केवळ खूनच केला नाही तर खून करताना तो एन्जॉयही केला अशी धक्कादायक माहिती दिली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा आरोपींनी केवळ खूनच केला नाही तर तो खून करताना तो एन्जॉयही केला अशी धक्कादायक माहिती शनिवारी पोलिसांनी न्यायालयात दिली आहे. देशमुख खून प्रकरणातील फरार असलेल्या सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, सिद्धार्थ सोनवणे या आरोपींना पोलिसांनी शुक्रवारी रात्री अटक केल्यानंतर शनिवारी न्यायालयात हजर केलं. यावेळी पोलीस कोठडीची मागणी करताना पोलिसांनी न्यायालयाला आरोपींनी केलेल्या निर्घृण खुनाची माहिती दिली. तसेच या माथेफिरूंनी त्यांचा खून एन्जॉय केला असंही सांगितलंय. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या प्रमुख आरोपींपैकी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे व कृष्णा आंधळे हे फरार होते. यातील सुदर्शन घुले व सुधीर सांगळे यांना बीड पोलिसांनी पुण्यातून ताब्यात घेतलं. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर गेले 26 दिवस ते फरार झाले होते. त्यांच्या मागावर बीड पोलिसांचं पथक होतं, परंतु आरोपी मोकाट असल्यानं मोर्चे, आंदोलन आणि नेत्यांचा पोलिसांवरील दबाव वाढतच होता. दरम्यान रात्री एका डॉक्टराची 3 ते 4 तास कसून चौकशी करण्यात आली. त्यानंतर या दोघांना पुण्यातून ताब्यात घेण्यात आलं. दरम्यान संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आतापर्यंत 7 आरोपी फरार होते. आता त्यामध्ये आणखी एकाची वाढ झाली आहे. हत्या झाली त्या 9 डिसेंबर रोजी संतोष देशमुख हे कुठे होते, कुठे जाणार आहेत याबाबतचं सर्व लोकेशन सिद्धार्थ सोनवणे हा सुदर्शन घुले यांच्याच इतर आरोपींना देत होता असं पोलिसांमध्ये तपासात समोर आलंय. त्यामुळे पोलीस त्याच्या मागावर होते. पोलिसांनी तो कल्याण इथं असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी त्याला अटक केली. सुदर्शन घुले व सुधीर सांगळे यांच्याबरोबरच त्याला न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायालयानं त्याला देखील 18 जानेवारीपर्यंत म्हणजेच 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.